पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
जेव्हा मी म्हणते आनंद लुटा प्रत्येक दिवशी जीवनाचा, तेव्हा भर प्रत्येक दिवसावर असतो. फक्त पगाराचा दिवस नाही, सुट्टीचा दिवस नाही, नवीन कपडे घेण्याचा नाही, पार्टीला जाण्याचा नाही, तर अगदी रोज सर्वसाधारण दिवस, रोजचा दिवस म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, ट्रॅफिकमध्ये भांडी घासताना तण वाढतं, मग तुम्ही तण काढता, मग पुन्हा वाढतं, तुम्ही भांडी घासता, मग रचून ठेवता, मुलं ती बाहेर काढतात, पुन्हा घाण करतात, तुम्ही पुन्हा स्वच्छ करता, पुन्हा रचता. मी काय म्हणते ते कळतंय ना तुम्हाला? मग कोणाला हे सगळं करत बसायचं कंटाळा येतो. पुन्हा करा, पुन्हा करा, पुन्हा करा. खरं तर सत्य हेच आहे की तुम्हाला कसंही करून ते करावंच लागणार. तर मग मुद्दा काय आहे? मी आजच्या सकाळी खूप साधं होऊ पाहते, कारण मला वाटतं की बायबल हे अतिशय साधं, सरळ आणि सोपं आहे. मुद्दा असा आहे की वैतागून काय फायदा, सतत कटकट करून काय उपयोग, जर एखादी गोष्ट तुम्हाला रोज अगदी वारंवार करावीच लागणार असेल तर. पण मी काहीच करू शकत नाही त्याचं काय? पण तुमच्या विचारांविषयी तुम्ही करू शकता, तुमच्या बोलण्याच्या पद्धतीविषयी तुम्ही काहीतरी करू शकता, प्रवृत्तीविषयी करू शकता. आणि याच विषयी आपण आज बोलणार आहोत. आपण कसा विचार करतो, कसं बोलतो, आपली प्रवृत्ती, आपल्या आत काय चाललेलं आहे. बघा, बऱ्याचदा काय होतं की आपण आपल्या आत काय चाललंय हे डोकावून बघायला विसरतो बऱ्याचदा. बघा, माझी व्यवस्थापक सहाय्यक, ती आणि तिचे पती आमच्यासोबत कॉन्फरन्सेसला प्रवास करतात आणि ती माझी शिकवण गेली पस्तीस वर्ष ऐकतीये. <laughs> आणि ती असा विचार करते की तू सांगशील तसं वागण्याचा मी प्रयत्न करीन. आता बघा, सगळेच असे असते तर. माझ्या प्रत्येक संदेशानंतर ती तो आपल्या आयुष्यात लागू करण्याच्या प्रयत्नात गर्क होते. अशी व्यक्ती बनू नका जी केवळ संदेश ऐकते, वचन वाचते आणि घरी जाऊन त्याविषयी काहीही करत नाही. तुम्ही जर तसं केलं तर तुम्ही तुमचा वेळ वाया घालवता. कारण देवाच्या इच्छेनुसारचं जीवन फक्त ऐकून प्राप्त होत नाही, तर ते तसं वागून प्राप्त होत असतं. आपण केवळ ऐकलं पण तसं वागलो नाही तर बायबल म्हणतं आपण कारणं देत स्वतःला फसवत असतो आणि हे सत्याच्या विपरीत असतं. मी योग्य तेच बोलते हे जरी तुम्हाला पटलं ना, तरी घरी जाऊन तुम्ही त्याबद्दल काहीही करणार नसाल तर तुम्ही तुमचा वेळ इथे येऊन वाया घालवत आहात. वाया जातोय तुमचा वेळ इथे येऊन. बघा, तुम्हाला या गोष्टींची सवय लावून घ्यावी लागते. पण ती म्हणाली, ठीक आहे, सकाळी उठल्यावर मला कुठल्या गोष्टी करायला अजिबात आवडत नाहीत. आणि ती म्हणाली की मला मेकअप करायला अजिबात आवडत नाही.
एक सांगू, काही अशा स्वाभाविक गोष्टी असतात ज्या आपल्याला आवडत नाहीत, नाही आवडत आपल्याला. तिने विचार केला की मी कालच्या शिकवणीवर लक्ष केंद्रित करून हे मी मजेशीर करीन. मग तिला वाटलं की नाही, प्रत्येक गोष्टीत मजा येईलच असं नाही. मग मी शिकायला हवं की मी रोजच्या जीवनाचा आनंद कसा लुटेन. म्हणून तिने आपल्या प्रवृत्तीत बदल घडवून आणला. मी ही गोष्ट कटकट करत करणार नाही, तर मी ती आवडीने करीन. आणि खरं म्हटलं तर इतकंच करायचंय फक्त की आपलं प्रवृत्ती सुधारक यंत्र आपण जाऊ तिथे घेऊन फिरायचं. काय म्हणते मी? बघा, मी प्रवृत्ती सुधारण्यात अतिशय उत्तम आहे, म्हणून काही करू नका, फक्त कानात माझा संदेश ऐकत राहा. मला तुमचं प्रवृत्ती सुधारक यंत्र समजा आणि बघा काय फरक पडेल. तुमची प्रवृत्ती सुधारेल, विश्वास ठेवा. बघा, देवाने माझा ताबा घेतला तेव्हा माझी प्रवृत्ती फार वाईट होती. आणि आता छान वाटतं मला जेव्हा मी माझ्या प्रवृत्तीवर नियंत्रण करू शकते, ती नाही करत माझ्यावर नियंत्रण. बघा, तुमची प्रवृत्ती ही तुमच्या मालकीची आहे आणि काहीही वाईट स्वीकारण्यास तुम्ही नाकारलं तर कुणीही तुम्हाला ते देऊ शकत नाही. एक माणूस होता, मी त्याचं नाव विसरले, पण हिटलरच्या कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये त्यांनी अनेक वर्ष काढली. तो म्हणाला की तुरुंग माझ्यापासून सगळं काही हिरावून घेऊ शकतात, पण माझी प्रवृत्ती नाही, कारण मी वाईट प्रवृत्ती स्वीकारतच नाही. सामर्थ्यशाली आहे ना हे? एक सांगू का, तुम्ही वाईट प्रवृत्तीला नाकारू शकता आणि याने तुमचं आयुष्य बदलून जाईल. आता मला एक गोष्ट मुळीच आवडत नाही, ती म्हणजे वाट पाहणं. मला नाही आवडत ते. मी एक कृतिशील व्यक्ती आहे आणि मला माझा दिवस नियोजित आवडतो. एक काम, मग दुसरं काम, मग तिसरं काम. मला एखाद्या ठिकाणी उशिरा पोहोचायला आवडत नाही, पण मला लवकरही जायला आवडत नाही. म्हणजे मला काटेकोरपणा हवा असतो आणि मला तो नाही मिळत. म्हणून मग वाट पाहण्याचा आनंद लुटायला मी शिकले. जणू काही मी सैतानाबरोबर एक खेळ खेळत असते. मी म्हणते की मी तुला हरवणार, तू मला चिडवू शकणार नाहीस. मी इथे बसून आनंद लुटणार आहे आणि माझी प्रवृत्ती उत्तम असणार आहे. म्हणूनच आपण रोजच्या प्रत्येक दिवसाचा आनंद लुटायला शिकणार आहोत. कसं वाटेल जर आपण महिनाभर घाबरलो नाही, कुरकुर केली नाही, वाईट विचार केले नाहीत, वाईट शब्द वापरले नाहीत आणि वाईट प्रवृत्ती बाळगली नाही तर तुमचं आयुष्य किती सुधारेल असं तुम्हाला वाटतं? बघा, हे तुमच्या हातात आहे. अहो, पण पण मी काहीच काहीच करू शकत नाही. नाही, तुम्हीच करू शकता. <laughs> तुम्ही असं करू शकता हे कोणी तुम्हाला शिकवलं नसेल, पण आज परमेश्वराने म्हणूनच तुम्हाला इथे आणलंय. आपल्याला वाटतं आपल्या वाटण्याबद्दल आपण काही करू शकत नाही, पण मला काय वाटतं याबद्दल मी काहीच करू शकत नसले तरी माझ्या वाटण्यानुसार माझी कृती नसेल हे तर मी करूच शकते.
आपल्याला हेच शिकायचंय. आपली एक स्वयं इच्छा असते. याबद्दल जास्त आपण ऐकलं नाहीये, पण मला वाटतं चर्चेसमध्ये याबद्दल बोललं गेलं पाहिजे की परमेश्वराने आपल्याला स्वयं इच्छेसोबत घडवलंय. आपण रोबोट्स नाही. देवाला जे वाटतं आपण करावं तेच आपण नेहमी करू असं होत नाही. मदतीसाठी जरी आपण देवावर अवलंबून असलो तरीही आपला वाटा असतोच. निर्णय हा आपलाच असतो. मी तुमच्यासमोर जीवन आणि मृत्यू ठेवतो, जीवनाची निवड कर, म्हणजे तू आणि तुझी संतती जिवंत राहील. यहोशवानं म्हटलं की तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही करा, पण मी आणि माझं घराणं परमेश्वराची सेवा करू. म्हणूनच तुम्ही तुमच्या विचारांना सूचना द्यायला हवी की विचारांनो, तुम्हाला वाटायचं तसं वाटो, पण मी हे असंच करणार आहे. खरंच? खरं? किती जणांना वाटतं की आपण आपल्या वाटण्यानुसार जगतो? एक सांगू, भावना या चंचल असतात. तुम्हाला नको तेव्हा नको ते वाटतं आणि वेळ असेल तेव्हा तुम्हाला काहीच वाटत नाही. तुम्ही चर्चमध्ये असताना तुम्हाला उठून कामावर जावंसं असं वाटतं आणि जेव्हा ऑफिसमध्ये जायची वेळ येते तुम्हाला ऑफिसमध्ये जावंसंच वाटत नाही. <laughs> बघा, भावना अनिश्चित असतात. त्या चांगल्या असतात किंवा वाईट असतात, म्हणजे चांगल्याही असू शकतात किंवा वाईटही असू शकतात, पण त्या आपल्यावर हावी होऊन त्यांना आपलं मार्गदर्शक होऊ देऊ नका. म्हणजे असे अनेक दिवस असतात की जेव्हा बाहेर पडत असताना मी जर माझ्या वाटण्यावर अवलंबून राहिले ना, तर कठीण आहे. म्हणजे बघा, संदेश देणारी माझ्याकडे टीम आहे आणि मी जर त्यांना म्हटलं तुम्ही जा, मला नाही जावंसं वाटत, पण मी असं करत नाही. प्रत्येक वेळी मी येते. मी नाही भावनांचं ऐकत. तुम्ही टीव्ही चालू करता तेव्हा त्या टीव्हीवर मी रोज असते. चला आता, तुम्हाला असा विचार नाही करावासा वाटत आज जॉयस टीव्हीवर दिसणार आहे की नाही. तुम्ही कधीही टीव्ही चालू करा, मी तिथे असतेच. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत की आपल्या मनाचा, आपल्या मुखाचा आणि प्रवृत्तीचा आपल्या जीवनाचा आनंद लुटण्यावर कसा प्रभाव पडतो. मी तुम्हाला हे सांगण्यासाठी आले की तुम्ही तुमचा हर्ष वाढवू शकता. आता ते कसं? दुसरी गोष्ट जी आपण लक्षात घ्यायला हवी ती अशी की आपण जे काही करतो ते परमेश्वरासोबत आणि त्याच्यासाठी करायला हवं. आपण जे काही करतो ते परमेश्वराच्या सेवेसाठी. अगदी मेकअप करणं सुद्धा, देवा मी हा मेकअप करतेय कारण मी तुझ्यासाठी चांगली दिसणार आहे. मी सगळं करते ते. विश्वास ठेवा, मी मेकअप केल्यावर तुम्हाला मला बघायला बरं वाटतं ना? तुम्हाला बरं वाटतं की मी बरे केस विंचरले. तुम्हाला बरं वाटतं की मी यासाठी वेळ दिला, कारण मी तसं केलं नसतं तर मी इतकी सुंदर दिसलेच नसते ना. मला काय वाटतं ते सांगू का तुम्हाला? तुम्हाला काय वाटावं यावर माझा हक्क नाहीये. मला असं वाटतं ख्रिस्ती या नात्याने आपण जिथे जाऊ तिथे स्वतःला नीटनेटकं ठेवायलाच हवं, कारण आपण परमेश्वराची मुलं आहोत.
आमेन. म्हणूनच आपण सगळं काही देवासाठी आणि देवासोबत करू शकतो. घराची स्वच्छता सुद्धा, गवत कापणं असो, गाडी धुणं असो किंवा अशाच इतर अनेक गोष्टी, आपण ह्या सगळ्या काही देवाच्या सेवेप्रित्यर्थ करतो. जणू काही आपण म्हणतो, देवा तू मला हे दिल्याबद्दल मी आभारी आहे, मी याची काळजी घेईन. बघा, एखादी गोष्ट सांभाळणं हा सुद्धा त्याच्या मालकीचाच एक भाग आहे. मी म्हटलं, सांभाळणं हा सुद्धा मालकीचाच एक भाग आहे. सकाळीच आळशीपणा करू नका. तर मग कलस्सैकरांस पत्रातून काही वचनं बघूया जिथे एक मुद्द्याला भिडतायत आपल्या. कलस्सैकरांस अध्याय तीन वचन सतरा. आणि बोलणे किंवा करणे जे काही तुम्ही करता ते सर्व प्रभू येशूच्या नामाने करा आणि तुमच्याद्वारे देव जो पिता त्याचे उपकार स्मरण करा, त्याचे उपकार स्मरण करा. सगळं सगळं, प्रत्येक गोष्ट. आपण चर्चला केवळ देवासाठी जात नाही, आपण सगळंच देवासाठी करतो. नाहीतर आपण ते गाणंही गाता कामा नये की येशू तू या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहेस. आपण ती गाणी गाणं बंद करायला हवं जर आपण आपल्या जीवनात ती गाणी आचरणात आणणार नसू तर. आमेन. कलस्सैकरांस अध्याय तीन वचन तेवीस. आणि जे काही तुम्ही करता ते मनुष्यासाठी म्हणून नका, तर प्रभूसाठी म्हणून जीवे भावे करा, प्रभूसाठी. तर म्हणूनच मी योग्य तेच सांगते, हे तुम्हाला मान्य करावंच लागेल. आपण जे काही करू ते प्रभूसाठीच करायला हवं. मी बरोबर सांगते कारण त्याला देववचनाचा पाठिंबा आहे. आणि शेवटची गोष्ट ती ही की जीवनाचा आनंद लुटा, तुमच्या रोजच्या जीवनाचा. आत्ता भविष्यकाळात कधीतरी असं नव्हे, असं नाही की अमुक एक होईल तेव्हा आनंद लुटेन, तमुक होईल तेव्हा, हे झाल्यानंतर, हे संपल्यानंतर, अमुक सुरू झाल्यानंतर. पण आत्ता आनंदी राहण्याबद्दल काय अहो? आजच्या दिवसाचा आनंद लुटणार आहात की नाही तुम्ही? की फक्त हाच विचार करत आजच्या दिवसाचा नाश करायचा की अमुक एक दिवशी असं झालं तर? जेव्हा उपदेशकातलं हे वचन मला सापडलं, खरं तर सापडलं नाही, परमेश्वराने मला ते दाखवलं. उपदेशक अध्याय सहा वचन नऊ, मन इकडे तिकडे धावू देण्यापेक्षा तुझ्या दृष्टीसमोर असलेल्या गोष्टीत सुख मानणे बरे, हाही व्यर्थ व वायफळ उद्योग होय. मला हे वचन आवडतं. तो म्हणतो सध्या जे तुमच्या समोर आहे त्याचा आनंद लुटा. उगाच कधी काही काही घडेल या अपेक्षेमध्ये तुम्ही सध्या असलेल्या गोष्टीचा आनंद गमावणार नाही याची खात्री करा. खात्री करा तुम्ही याची. आठवतं तुम्हाला जेव्हा तुमचं मूल दोन वर्षांचं असतं त्या क्षणाचा आनंद लुटा ना तुम्ही.
हे शाळेत जाईल ना तेव्हा इतकी आनंदी होईन मी. ह्यांची शाळा संपेल ना तेव्हा इतकी आनंदी होईन मी. यांना रोज शाळेत सोडायला घ्यायला जावं लागतं. ह्यांचं कॉलेज संपेल तेव्हा मी आनंदी होईन. किती फी घेतात हल्ली कॉलेजमध्ये. मी आनंदी होईन तेव्हा, मी आनंदी होईन तेव्हा, मी आनंदी होईन तेव्हा. खरं तर नंतर आनंदी राहीन या नादात तुम्ही आत्ताच काहीतरी गमवताय. विश्वास ठेवा, म्हातारं झाल्यावर तुम्हाला वाटेल की मी माझ्या कुटुंबासोबत आनंद लुटायला जरा वेळ काढला असता तर, मी माझ्या घरासाठी त्यावेळी थोडासा वेळ दिला असता तर. तीन गोष्टी. रोजच्या दिवसाचा आनंद लुटा, तुमच्या आयुष्याचा आनंद लुटा आणि जे काही कराल ते परमेश्वराच्या सेवेसाठी करा. बघा, आपल्याकडे दोन आयुष्य असतात, एक बाह्य आयुष्य आणि एक अंतरायुष्य. आपलं एक आयुष्य असतं ज्यात आपण जगत असतो, गोष्टी करत असतो, आपली अमुक तमुक परिस्थिती असते आणि आपण आपल्यातला एक माणूस जगाला दाखवत असतो. पण आपलं आणखी एक आयुष्य असतं, अंतर्गत आयुष्य, जे आपल्या आत चालू चालू असतं. आणि बघा, तुम्ही कुणाकडे हसत बघून असाही विचार करू शकता, मनात असं म्हणत, मला ही व्यक्ती अजिबात आवडत नाही, ही व्यक्ती आत्ता माझ्या नजरेसमोरून गेली तर इतकं बरं होईल, कारण ही व्यक्ती मला आवडतच नाही अजिबात. बघा, तुमच्या चेहऱ्यावर हसू आहे पण मनात काहीतरी वेगळं आणि तुम्ही म्हणता प्रभूची स्तुती असो, ओ प्रभूच्या प्रीतीनेच मी तुमच्यावर प्रीती करते. यालाच आपण ढोंगीपणा आणि दांभिकपणा असं म्हणत असतो, खोटेपणा. आपलं खरं जीवन, आपलं खरं जीवन हे आपल्या आत असतं. आपल्यातले खरे आपण <laughs> आत असतो. परमेश्वराचं राज्य आपल्यात असतं. परमेश्वर आपल्यात वास करण्यास येतो, कारण सर्वप्रथम तो तेच बदलू इच्छित असतो, त्याचं नवीकरण करू इच्छित असतो. बाहेरून आत बदलाव घडवून आणणे व्यर्थ असतं. हा नियमच आहे. हे सगळे नियम आणि कायदे, अमुक एक गोष्टी ज्या मी करायला हव्या, ज्याने माझं परिवर्तन होणार नाही. पण बायबल म्हणतं, या युगाबरोबर समरूप होऊ नका, तर कशाने रूपांतर करा? आपल्या मनाच्या नवीकरणाद्वारे. मनाच्या. म्हणूनच विश्वासणाऱ्याने प्रथम करावयाची गोष्ट म्हणजे जेव्हा ते ख्रिस्ताचा स्वीकार करतील तेव्हा परमेश्वरासारखा विचार करा.
रोमकरास अध्याय बारा वचन दोन म्हणतं, आपलं रूपांतर होईल, भाषांतर नव्हे. कळलं का काही? भाषांतर करताना तुम्ही इकडे असता, मग अचानक तिकडे असता, परंतु रूपांतर होण्यासाठी जरा वेळ लागतो. ही एक प्रक्रिया असते जी हळूहळू घडते. मी अचूक विचार करते असं नाही, पण पूर्वीपेक्षा बरा विचार करते मी. आणखीन एक गोष्ट जी देवाने माझ्यासाठी केली आहे की विचार करत असताना हे घाणेरडे विचार येतात हे मला लगेच कळतं. मी चुकीचे विचार करते हे मला लगेच कळतं आणि ती देवाची कृपा आहे की मला लगेच कळतं की काहीतरी चुकतंय. आपण याकडे लक्ष द्यायची गरज आहे की <laughs> हे शब्दात मांडायला कठीण आहे, म्हणून इतकंच म्हणेन की काहीतरी चुकतंय. तुम्ही शांती अनुभवत नाही, तुम्हाला तुमचा आनंद हरवल्यासारखा वाटतो. कळतं तुम्हाला ते? बघा, जेव्हा तुम्हाला आनंद हरवल्यासारखा वाटतो, सर्वप्रथम आपले विचार तपासून बघा. आणखीन एक गोष्ट आहे ज्यामुळे आपला आनंद हिरावला जाऊ शकतो, ती म्हणजे आपण काय बोलतोय त्याचा विचार करा. इथे असं कोणी आहे का की ज्यांच्या बोलण्यामुळे ते अडचणीत पडतात? आपलं मुख, वाणी म्हणजे जंगली जनावरासारखी असते. बायबल याकोबाच्या पत्रात म्हणतं की मनुष्य जिभेला वश करू शकत नाही, ते केवळ सातत्याने पवित्र आत्म्याच्या दणकट मदतीनेच शक्य होत असतं. म्हणूनच मन, जीभ आणि प्रवृत्तीवर आज संदेश देताना मी तुमची क्षमा मागणार नाही. कारण सांगू? कारण हे महिन्यातून निदान दोन ते तीन वेळा तरी आपण हे ऐकायलाच हवं असं मला निश्चित वाटतं. आपल्या डोक्यात असंख्य विचार एकाच वेळी असतात, पण बायबल शिकवतं की अयोग्य ते काढून टाका आणि योग्य योग्य तेच ठेवा. ते आपलं खरं जीवन आहे, भोवतालचं नव्हे. आपली परिस्थिती आपल्याला दुःखी करत नाही, तर त्या परिस्थितीबद्दलचे विचार दुःखी करतात आपल्याला. आपल्या परिस्थितीबद्दलचं बोलणं दुःखी करतं. आपल्या आयुष्यातले लोक नसतात जे आपल्याला नाखुश करत असतात. मला माहितीये बरेच लोक आपल्याला त्रास देतात. असं समजू नका की असे लोक माझ्या वाट्याला आले नाही, ते येतात. पण मला त्रास देणाऱ्या लोकांविषयी मी जर विचार करत बसले तर आनंदी राहणंच कठीण होतं माझ्यासाठी. त्यामुळे त्यांना स्वीकारून खुश राहणं हेच उत्तम असतं माझ्यासाठी. एका कागदावर त्यांची नावं लिहा. मग तो तुमचा जीवनसाथी असेल किंवा तुमचं मूल, तुमच्या भोवतालची व्यक्ती, माशात रुतलेला काटाही असेल, तुमच्या सासूबाई, आई, वडील, तुमचे शेजारी, कोणीही. आता असं आव्हान बसू नका की तुम्हाला सगळेच आवडतात. मला माहिती तुम्हाला नाही आवडत. लबाड कुठले.
तर एका कागदावर एका बाजूला त्यांच्यातल्या वाईट गोष्टी लिहून काढा आणि मग कागदाच्या दुसऱ्या बाजूला त्यांच्यातल्या चांगल्या गोष्टी लिहायला लागा. चांगल्या गोष्टी. हे कठीण नाहीये. एक सांगू का, मी ना मी डेव्हच्या ढीगभर चुका सांगू शकते, जरी तो योग्यतेच्या अगदी जवळ आहे. म्हणजे अगदी सहज विचार केला तरी मला आठवतं की डेव्ह डेव्ह भांडी घासतो, डेव्ह कपडे धुतो, तो माझे कपडेही इस्त्री करतो कारण प्रवासात मला ते लागतात म्हणून. बघा, दुसऱ्या बाजूला तो खूप गोल्फ खेळतो जे मला आवडत नाही. तो सतत फुटबॉलची मॅच पाहतो. एक बाई डेव्हकडे आली, आम्ही पुस्तकांवर सह्या करत होतो आणि मला ती असं म्हणाली की माझ्या पतीला तुमचं खूप कौतुक आहे कारण तुमच्यामुळे त्यांना आठवड्यातनं तीनदा गोल्फ खेळता येतं. पण बघा, न आवडणाऱ्या गोष्टींवरच जर आपण लक्ष केंद्रित केलं, एक सांगू का, चुकीच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केल्याने लोकांचे घटस्फोटही झालेले आहेत अनेकदा. डेव्ह आणि माझ्या लग्नाला अठ्ठेचाळीस वर्ष झाली आणि इथपर्यंत पोहोचण्याचं एक कारण म्हणजे एकमेकांच्या नावडत्या गोष्टींवर आम्ही अजिबात लक्ष केंद्रित करत नाही. कारण एक सांगू का, तुम्हाला कुठलीही व्यक्ती मिळो, कागदाच्या दोन्ही बाजूला मजकूर असणारच आहे हो. परत सांगू, तुम्हाला कुठलीही व्यक्ती मिळाली तरी कागदाच्या दोन्ही बाजूला मजकूर असणारच आहे. बघा, आपल्याला आपल्या मुलांचाही त्रास होतो, म्हणजे त्यांची व्यक्तिमत्व आपल्यापेक्षा वेगळी असतात आणि आपल्याला वाटतं कुठून आला हा, माझ्यासारखा तर हा नाहीच आहे, हा अगदी वेगळ्या ग्रहातूनच आल्यासारखा मला वाटतोय. बघा, आपल्याला समजत नाही, पण बघा प्रत्येक पिढीची मुलं काहीतरी वेगळं करतात जे आपण लहानपणी केलं नव्हतं कधीही. एक सांगू का, त्यापेक्षा ही अपेक्षा करणंच सोडून द्या की ते एखादी गोष्ट तुम्ही केली होती तशी करतील, कारण तसं होणार नाहीये. तुम्ही तुमच्या पालकांनी केल्या होत्या तशाच गोष्टी केल्या नाहीत. आमेन. माझ्या सासूबाई खूप चिडल्या जेव्हा त्यांना कळलं आम्ही डिशवॉशर आणलं, कारण त्यांच्याकडे ते नव्हतं आणि आम्हाला त्याची गरज आहे असं त्यांना वाटत नव्हतं. तुम्हाला साधी भांडी घासता येत नाही, त्या डिशवॉशरमध्ये काय भांडी स्वच्छ निघतात का? ही आश्चर्यकारक गोष्ट आहे की एखाद्यावर आपण चिडतो कारण त्या गोष्टीची आपल्याला सवय लावून घ्यायची नसते. म्हणून तुम्हाला लांब जायची गरज नाही. जेव्हा तुम्ही एखाद्यावर चिडता तेव्हा खात्री करून घ्या की हा पिढीतला फरक आहे की हे बायबलवर आधारित आहे. बऱ्याचदा तो पिढीतलाच फरक असतो अहो, कारण आपण ते स्वीकारूच शकत नसतो. मला माझ्या मुलांबरोबर झालेले माझे अनेक वाद, अनेक भांडणं आठवतात, जेव्हा ती भांडणं टोकाला पोहोचली होती आणि मी म्हटलं की जर तू राहणार असशील माझ्या घरात ही भाषा ओळखीची आहे ना तुमच्या? ठीक आहे, मग तुम्हाला कळलंय. तू जर राहणार असशील माझ्या घरात तर तुझी खोली स्वच्छ करावी लागेल तुला, हे लक्षात ठेव, वगैरे वगैरे वगैरे. आता माझी मुलं मोठी झाली आहेत, मला एकूण अकरा नातवंड आहेत, माझी मुलं चांगली आहेत, आमचं एकमेकांवर प्रेम आहे, एकमेकांशी सुसंवाद आहे. आणि आता वाटतं नको त्या गोष्टींवर भांडत आम्ही किती वेळ वाया घालवला यापूर्वी. समजलं? हे कशामुळे झालं सांगू का? कशामुळे झालं ते मी सांगते, तुम्ही तयार आहात का? हे झालं गर्विष्ठ प्रवृत्तीमुळे. त्यांनी अनेक गोष्टीत अनेक चुका केल्या, पण ते मोठे होत होते. याचा अर्थ असा नाही की त्यांना चुकीची दुरुस्ती नको होती, पण मी तीन दिवस चिडून राहण्याची गरज नव्हती त्या काळात. हे इतकं सगळं कुठून आलं माहितीये का? माझ्या गर्विष्ठ प्रवृत्तीमधून, की सगळं काही माझ्या सांगण्याप्रमाणेच घडायला हवं, नाहीतर मुळीच घडता कामा नये. मला माहितीये याची कुणाला गरज नाही, पण कुणाला असेल तर ते घ्या. मुलांचा आनंद लुटा. धन्यवाद. बायबल सांगतं की प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीसोबत जीवनाचा आनंद लुटावा. बघा, हे म्हटल्या क्षणी काही बायकांच्या मनात विचार आला असेल, हम्म, माझ्या नवऱ्याशी लग्न झालं असतं ना मग कळलं असतं बाई तुला. तर असो, नीतिसूत्र अध्याय तेवीस वचन सात, मनुष्य आपल्या मनात जसा विचार करतो तो तसाच बनतो. तो मनात जसा विचार करतो तो तसाच बनतो, तो तसाच बनतो. आणखीन एक वचन पाहू, रोमकरांस अध्याय चौदा वचन चौदा. मला ठाऊक आहे आणि प्रभू येशूमध्ये माझी खात्री आहे, माझी खात्री आहे की कोणताही पदार्थ मूळचा निषिद्ध नाही, तथापि अमुक पदार्थ निषिद्ध आहे असे समजणाऱ्याला तो निषिद्धच आहे, तो निषिद्धच आहे. इथे पौल मूर्तीला अर्पण केलेल्या मांसाविषयी बोलतो आहे. साहजिकच अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण करता कामा नये, आणि तो ह्याच मुद्द्यावर बोलतोय. आणि त्या त्या काळच्या ख्रिस्ती लोकांसाठी ही फार मोठी बाब होती. मूर्तीला अर्पण केलेलं मांस कायद्यानुसार ते खाऊ शकत नव्हते, पण आता ते एका वेगळ्या ईश्वरी संकेतात, कृपेच्या ईश्वरी संकेतात जगत होते. आणि पौल म्हणतोय, पहा, तुम्ही सर्व विधी संबंधीच्या नियमापासून मुक्त झाले आहात. आपण परमेश्वराच्या नैतिक नियमांपासून मुक्त झालो नाही, पण विधी संबंधीच्या नियमांपासून मुक्त झालो आहोत. आणि म्हणून आणि म्हणून पौल त्यांना म्हणतो की जर तुम्हाला माहिती आहे की ती मूर्ती काहीच नाही, तर ती मूर्ती त्या मांसाचं काहीच करू शकत नाही. तर मग तुम्ही ते मांस खाऊ शकता. जसं त्याने म्हटलं की पण जर जर तुम्हाला ते अपवित्र वाटतं तर तुमच्यासाठी ते अपवित्र आहे, ते करू नका. म्हणजेच तो हे म्हणतोय की जर एखादी गोष्ट चुकीची नसतानाही तुम्हाला चुकीची वाटत असेल तर ती चूक असल्यासारखीच तुम्हाला बाधेल, त्यापेक्षा ती करू नका हेच बरं. कारण तुम्हाला चुकीची वाटणारी गोष्ट जर तुम्ही केली तर तुम्हाला वाईट वाटून तुमचं मन तुम्हाला खात राहील आणि ते तुमचा आनंद आणि शांती हिरावून घेईल. आपल्या वाटण्यावर आपलं नियंत्रण असू शकत नाही, पण देवाच्या मदतीने आपण विचारांची निवड करूच शकतो, काय बोलतो ते जपू शकतो आणि नकारात्मक परिस्थितीतही उत्तम प्रवृत्ती निर्माण करू शकतो. आणि मला वाटतं की हे सामर्थ्यशाली आहे.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.